Good morning. तर आता सकाळचे वाजलेले आहेत पावणे पाच वाजलेले आहेत आणि सकाळी सकाळी माझं असतं, मी सकाळी सकाळी फ्रेश झाले आणि माझं हे रेग्युलर जे ड्रिंक आहे जिराचं पाणी ते मी घेतलेलं आहे, फ्रेश वगैरे झालेले आहे. आणि नंतर म्हटलं चला छानपैकी आज आंघोळ करूया, कारण आज केस धुवायचे होते, कारण आज होती चतुर्थी आणि चतुर्थी म्हटलं की मूड थोडासा चांगला असतो, म्हणून म्हटलं आंघोळ वगैरे झाल्यानंतर इथं घेतली होती खिचडी करण्यासाठी, कारण आज मी तिघांनाही खिचडी देणार होते टिफिनसाठी, कारण तिघांनाही दही खिचडी आवडते म्हणून म्हटलं चला आज आपल्याबरोबर मुलांनाही खिचडी मिळेल म्हणून म्हटलं चला. आता हे बघा, सर्वात प्रथम मी इथे तूप घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल आणि थोडंसं तूप असं दोन्ही घेत असते मी. आणि त्यामध्ये छानपैकी असा कच्चा बटाटा आहे पण त्याचे छोटे छोटे काप करून ते छानपैकी आपल्याला परतून घ्यायचा, एक दोन ते तीन मिनटं त्याची वाफ काढून घ्यायची आहे. जर तुम्ही असा बटाट्याची खि या अशा पद्धतीने जर खिचडी केली ना तर खरंच मुलं तर खूप आवडीने खातात. फक्त मी यात आहे ती मिरची जी आहे ती वाटून न टाकता ती मिरची कापून टाकलेली आहे, कारण कसं मुलं खातात म्हणून म्हटलं कापूनच टाकलेली बरी, म्हणजे खिचडी खाताना ती मिरची ॲटलिस्ट बाजूला तरी काढता येते. आता इथे बघा छानपैकी मी त्यामध्ये साबुदाणा आणि शेंगदाण्याचा बारीक कूट करून मिक्स केलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आता छानपैकी आपल्याला अशी मंद आचेवरती शिजवून घ्यायची आहे, कारण फक्त टिफिनसाठी खिचडी करायची होती म्हणून म्हणलं थोडंसं निवांत काम चाललं होतं. उठायलाही थोडासा उशीर झाला होता, पण म्हटलं ठीक आहे एका दिवस चालतं. मी तूप आणि तेल हे दोन्ही मिक्स का टाकते, जर ना नुसतं तुम्ही जर तूप टाकलं तर थंडीचे थोडेसे थंडीच्या दिवसामध्ये ते थोडंसं घट्ट होण्याची शक्यता असते, त्यामुळं थोडं तुपाबरोबर थोडंसं तेलही टाकायचं, मग ते मिक्स होतं आणि छान सेट होतं ते. आता इथे बघा माझी खिचडी झालेली आहे आणि मी तिघांचे टिफिन इथे भरून ठेवलेले आहेत. टिफिन बॉटल हे छानपैकी असे पॅक करून ठेवते. आणि सगळ्या सगळ्यांचं आवरल्यानंतर आम्ही निघालो होतो स्कूलला जाण्यासाठी. तर आता आज काय होतं, दोघांचीही टेस्ट होती, त्याच्यामुळे दोघेही लर्न करण्यामध्ये बिझी होते. वरती पाहायलाही तयार नव्हता वेदांत, वरती पाहायलाही तयार नव्हता. त्याच्या डिक्टेशनची टेस्ट होती आणि सोहमची मॅथची होती, त्याच्यामुळे ते दोघंही अगदी सिरियसली गाडीत गोंधळ न घालता छानपैकी असे दोघंही मस्तपैकी चालले होते गाडीमध्ये, एकदम शांतता होता. इथे बघा वेदांत त्याचं त्याचंच लर्न करत चालला होता. मुलांना जर स्टडी करण्याचं प्रेशर नाही दिलं ना तर मुलं स्वतःहून सगळ्या गोष्टी करत असायचं, पण जर त्यांच्या पाठीमागं आपण सतत अभ्यास कर अभ्यास कर असं जर बोललं ना तर मुलं अभ्यास करायचा कंटाळा करतात. त्यामुळं जर त्यांच्या म पद्धतीनं त्यांच्या मनाने जर त्यांना अभ्यास करू दिला तर ते छानपैकी अभ्यास करतात आणि त्यांनाही टेन्शन असतं थोडं एक्झाममध्ये किंवा टेस्टमध्ये छान मार्क्स पडण्याचे, त्याच्यामुळे ते आपल्या स्वतःहून करत असतात. आता इथे बघा दोघांनाही मी स्कूलमध्ये सोडलेलं आहे.
फक्त रस्ता क्रॉस करून द्यायचा. आणि मी चालली आहे आता घरी. आता मुलांना ज्या स्कूलमध्ये सोडून मी चाललेली आहे घरी, कारण घरीचंही थोडंसं काम बाकी होतं, कारण एवढ्या सकाळी काही कोणाचं काम होत नाही, माझंही होत नाही तसं. मी सकाळी सात वाजता दोघांना पण घेऊन स्कूलला येते आणि त्यांचे पप्पाही सकाळी लवकर जातात, त्याच्यामुळं घरी पाणी वगैरे आमच्याकडं कधी सातला येतं कधी आठला येतं. त्यामुळे मी आता जस्ट घरी चाललेली आहे. आणि वातावरण खरंच खूप छान होतं, छानपैकी थोडा थोडासा असा पाऊस पण यायला लागला होता. तर मी घरी पोहोचल्यानंतर माझी आज देवपूजा राहिली होती, कारण म्हटलं आज चतुर्थी आहे म्हणून म्हटलं देवपूजा अशी निवांत आणि छानपैकी देव घासून वगैरे करावी. इथे बघा आता मी मस्तपैकी अशी माझी देवपूजा झालेली आहे. आणि घरात कसं जर तुम्ही डेलीला जर देवपूजा करत असाल ना तर खरंच खूप छान वाईब्स येतात, पॉझिटिव्ह एनर्जी येते घरामध्ये. एक देवाला सकाळी संध्याकाळ दोन्ही टायमाला जर तुम्ही दिवा लावला ना तर मनाला खरंच एक चांगल्या प्रकारचे आणि खरंच खूप छान असं आनंद हो वाटतो. त्यामुळे घरात ही देवपूजा नेहमी केली पाहिजे आणि सकाळी संध्याकाळी पण दिवा लावला पाहिजे. आता संध्याकाळच्या वेळेला हे बघा मुलं स्कूलमधून आल्यानंतर त्यांच्यासाठी संध्याकाळी करायचं होतं मला modak करायचे होते, कारण मी दर चतुर्थीला हे modak करत असते. आता सो वेदांत खालनं खेळून आल्यानंतर त्याला जस्ट पाठीला काहीतरी मच्छर चावला म्हणून तो मला दाखवत होता इथे. तर आता इथे मी modak करायला घेतलेले आहेत आणि modak हे मी उकडून न करता तळणीचे modak करते, कारण उकडून modak ते दोघेही खात नाही, म्हणून मी आपले तळणीचे modak करत असते. त्यासाठी खोबरं, साखर आणि थोडीशी वेलची मिक्सरमध्ये बारीक करून मी त्याचे सारण तयार करत असते. आता सारण तयार करून ठेवलेलं आहे. आता जस्ट म्हटलं वांग्याची भाजी करायची होती आज, कारण खूप दिवस झाले वांगं खाल्लं होतं म्हणून इथे बघा वांग्याची भाजीही केलेली आहे. आणि संध्याकाळचं आमच्याकडे एकच भाजी असते, पण ती रस्सा भाजी असते आणि केली तर डाळ करते किंवा मग भाजी एक भाजी पुरते. आता इथे भाजी झालेली होती तो पण म्हटलं modak करून घ्यावं, कारण मला परत नंतर चपाती करायची होती. आता इथे modak बघा मी एक मोठी चपाती लाटली आणि ग्लास आहे तो काठ्याचा ग्लास आहे, त्या ग्ला काठाच्या ग्लासने मी अशा पुऱ्या आपण जशा करतो तसेच साच्याच्या साईने त्याचे सहा पुऱ्या काढून घेतल्या आणि त्याचेच मी आता modak तयार करत आहे. modak वगैरे झाल्यानंतर इथे बघा मी चपात्या करून घेतलेल्या आहेत पटकन, कारण कसं मुलं सकाळी सहा वाजता साडेपाच पावणे सहा वाजता मुलं उठतात, त्याच्यामुळे संध्याकाळी ते लवकर झोपतात, म्हणून संध्याकाळी स्वयंपाकाची घाई असते माझी. आता ते चपात्या वगैरे झाल्यानंतर सगळं भात भाजी चपाती झाल्यानंतर लास्टचं काम म्हणजे मी modak तळून घेतले होते. इथे बघा सगळे modak तळून वगैरे झाल्यानंतर सर्वात प्रथम मी किचन साफ करते, कारण किचन साफ केलं की खरंच घर खूप छान आणि सुंदर दिसतं. आता इथे बघा आम्ही दर चतुर्थीला modak करून आरतीही करतच असतो आणि आमच्याकडे दर आरतीला आरती करणारा मेंबर म्हणजे आमचा वेदांत असतो. त्याला आरती करायला खरंच खूप आवडते, पण त्याला आज म्हटलं तर टोपी घालतो, तो टोपी घालत नव्हता. म्हटलं चला ठीक आहे, लहान तर आहे ना.
आता तो इथे छानपैकी अशी आरती करत होता आणि आरती आम्ही टी व्हीला लावतो. हे पहा, लता मंगेशकर यांची ही आरती आम्ही टी व्हीला लावूनच आरती करत असतो. तशी आरती आहे, सर्वांना आरती येते, पण ते एक वेगळंच फिलिंग असतं म्हणा किंवा वेगळेच एक पॉझिटिव्ह एनर्जी येते बाबा आरती जर आपण लावून केली तर. म्हणून मग मी इथे यांच्या आरती लावूनच आम्ही आरती करत असतो. आता इथे व्हॉइस ओव्हर दिलेला आहे, कारण इथले जे म्युझिक जर घेतलं तर त्याला कॉपीराईट येईल म्हणून मी ते म्युझिक म्यूट केलेलं आहे आणि असा व्हॉइस ओव्हर देऊन कंटिन्यू केलेलं आहे. पहा, आता वेदांची आरती करायची स्टाईल म्हणजे तो खूप पटपट पटपट आरती करत असतो, पण त्याला आरती करायला आवडतं, देवपूजाही करायला त्याला आवडते, पण अजून छोटा आहे. पण ठीक आहे, जसे आपण मुलांना वळण लावू तसं मुलांना वळण लागतं, जसे संस्कार होत तसे संस्कारही लागतात. त्याला आहे आवड आहे, त्याला गणपती बाप्पाची खरंच खूप आवड आहे आणि तो करतो, मोठाही करतो. पण वेदांत आता लहान असल्यामुळं थोडासा त्याच्या बाजूने पण करावं लागतं, म्हणून त्याला तो दरवेळी आरती करत असतो. आता वेद आता सोहम दोघंही आरती करतात, पण फर्स्ट टाइम असते वेदांची, सेकंड टाइम असते सोहमची. आता इथे आरती वगैरे छानपैकी अशी झालेली आहे, देवाला प्रसाद वगैरे दिलेला आहे. हे पहा, आणि आरती झाल्यानंतर बघा याचा इथे डान्स चालू आहे. तर आरती झालेली आहे छानपैकी, देवाला पण आरती दिली, सर्वांना आरती दिलेली आहे इथे. आता इथे प्रसाद वगैरे वेदांतच ठेवलं आहे. हे बघा, ते प्रसादही तोच ठेवतो आणि प्रसादही तोच सर्वांना वाटत असतो. तर तिथे छानपैकी आरती वगैरे झालेली आहे, देवाच्या पाया वगैरे पडलेले आहे. तिथे वेदांत आणि सोहम दोघेही वेदा देवाच्या पाया पडतायत. अगोदर प्रसाद वाटतात आणि नंतर देवाच्या पाया पडतात असं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजचा दिवस गेलेला आहे, खूप छान गेलेला आहे आजचा दिवस. आणि चतुर्थी म्हटलं की क थोडंसं खूप मनालाही छान वाटतं. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा.